काय तो पाणी, काय त्या लाटा, सगळा ओके मध्ये, सगळा खवळलाय. हे बघा, एक नंबर वाटते रे. काय झाडी, काय घर, काय रस्ते, काय गाडी, सगळं ओके मध्ये, सगळं ओके मध्ये. ही दोस्ती तुटायची नाही. ला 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 ला, पुढचा काय येत नाही. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर आता दुसऱ्या दिवसाची व्हिडिओ आहे असणार आहे आणि जस्ट आता आम्ही चाललो बाहेर बीचवर. तर तिघांची मॉर्निंग झालेली आहे मस्त एकदम कडकमध्ये. आता ही आता आमची गाडी, आता बघ जातो ना,
हा बघ, काय बोलता?
चल गाडी घेऊन.
चला गाडी घेऊन नाही जाता,
हो, बाईक जाऊ.
चावी काय आणली?
गाडी
हां,
चावी ठेवली.
गाडी लावायला जागा नसेल ना तिथे.
काय माहिती.
तर चला आता कालचेच कपडे घातले आणि नंतर म्हणजे जाऊ जरा, नंतर पण फिरायचं आहे.
अरे पाण्यानंच भिजायचं आहे बरं.
हां बरोबर, कला दुसरे कपडे भिजू म्हणून तेच कपडे म्हणजे कालचेच कपडे घातले. तर चला थोडंफार आम्ही फिरतो गोव्यामध्ये जरा. काल फिरायला भेटला नाही जरा, लात रात्री आलो रूममध्ये, रूममध्ये जरा एन्जॉयमेंट केली आणि सकाळच्या आम्हाला सकाळी साडेसात का काहीतरी असं होता होतं झोपाला.
आपल्याला सहा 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 सात सात वाजले, सात.
मग सकाळचे सात वाजलं.
तू झोपलास पाच वाजताच.
कुठे इकडे तिकडे.
आता आम्ही चाललो ए, ए, गोवा गोवा.
गोवा गोवा गोवा.
एक सौरव चालत नाही.
बीच किधर है?
ए मैं क्या बता रहा है उधर अ, गाड़ी लगाने के लिए जगह होती है क्या? पार्किंग है ना?
तर तर तुम्ही कंटिन्यू राहा फक्त आणि माझ्या चॅनलला येईल.
कार कार
तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, नसेल केलं तर. तर चला तर नंतर आपण भेटू. तर चला तर आम्ही मला अगोदर वाटलं होता का आपली गाडी घेऊन जाऊ होतं, पण तसं काही नाही. तर इथं ॲक्टिव्ह वगैरे भेटतात आपल्याला, रूम पण बाजूलाच आहे.
आम्ही आता गाड्या घेतल्या कसिनो आणि ऍक्टिवा दोन गाड्या घेतल्या.
आणि आता आम्ही घेतली पसिनो एक आणि ॲक्टिवा.
तर आपली गाड्या असून सुद्धा गाड्या घेतल्या का तर इकडची मजा करायची आपल्याला, एकदम मजा एन्जॉय म्हणून आपण गाड्या घेतल्या.
तर जवळच बीच आहे, त्याच्यामुळं मला बॅग बाईक घ्यावं लागली, सॉरी ॲक्टिवा वगैरे घ्यावं लागली.
चला
तर आम्ही घेतलेत.
ये कंडिशन बघू रे, कंडिशन. तर तोच बोलला की अगोदर व्हिडिओची सॉरी ॲक्टिवाची व्हिडिओ काढून ठेव, म्हणजे नंतर काय झालं तर नंतर प्रूफ आहे ना.
अरे समजणार विषय.
हे बघा, अशी व्हिडिओ त्यांनी काढायला सांगितले. हां, तर चला आपण नंतर भेटू. गाडी वगैरे घेतली मी आणि त्यांनी. इथे बघा दोघं. ए, गोवा गोवा ए, गोवा गोवा गोवा. काय झाडी, काय घर, काय रस्ते, काय गाडी, सगळं ओके मध्ये, सगळं ओके मध्ये. आज तो तुफानी होता है भेंडी, कुछ तो करते. ए? तर चला तर मस्तपैकी गाडी घेतल्यात, ते गेले पुढं आणि चालू आता आम्ही बागा बीचवर. बागा बीचवर आता चालू आम्ही. भरपूर मजा करू, भरपूर मजा. गोवाला आलो तर मजा करायचीच. तर काल आम्हाला मजा करू भेटली नाही, पण आता आम्ही चालू आहे, आम्ही लेट चालू आहे आणि वाजले संध्याकाळचे चार आणि ते पुढे गेले ते बघा. ओ, गोवा गोवा. होय बालू, होय बालू, बालू तुझ्या गाडीला गाडीला सिटी आहे का? हे बघ, ऐका, सिटी सिटी ऑन वेगला सिटी विकली. ही दोस्ती तुटायची नाही. ला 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 पुढचा काय येत नाही. चलो निकलते हैं हम बागा बीच पर. हे बघा, मस्त व्ह्यू आहे आज. आणि रात्री एवढा पाऊस पडला ना बेकार का आता, म्हणजे आम्ही विचार करून म्हणजे आम्ही विचार केलता का गोव्याला आलो पाऊस पडल की नाही, म्हणजे जर आता पाऊस पडला तर मग आमची वाट म्हणजे गोव्याला येऊन काही फायदाच नाही असा आम्ही विचार केला. तर बरं आता जरा म्हणजे हा दिवस चांगला आहे, सकाळपासून काही पाऊस नाही पडला, पण जरा आहे म्हणजे एकदम क्लायमेट मस्त आहे. आणि तीन चार दिवस पाऊस पडू नको काय. अरे गाडी भारी आहे, ब्रेक पटकन लागत. तर चलो जास्त बोलत नाही, माझी बॅटरी पण डाऊन आहे थोडी. डायरेक्ट आपण तिथं भेटू बीचवर.
एक का क्या फिफ्टी हमारे इधर फिफ्टी
और क्या चाहिए?
पन्नासचा
में पूरा कलिंगड़ आएगा आपका.
और क्या चाहिए?
अर्धा काही येईल पन्नासचा.
बहुत महंगे थे हम बंद.
सेम रेट है.
तर चला तर आम्ही पोहोचलोय बागा बीचवर आणि त्या साईडला आम्ही पार्किंग केली. मस्त एक देऊळ पण आहे मस्त महादेवाचा.
मस्त मस्त.
आणि इथं घेतलाय फ्रूट कलिंगड. कलिंगडला जाऊन कलिंगड गावाचा, इथं बागा बीचला येऊन कलिंगड खाऊन फायदा काय?
मग मग इथं दुसरा काय वाटतं?
वेगळा वाटते ना जरा. हा मग त्या बागा काय वेगळा बागा पाहिजे.
दुसरा आज भरलाय. आता आपण कलिंगूरला जावायचं नाही, कलिंगूर झाला तो जुना आला.
आता बागा बीचला
बागा ते साईडला भारी भारी स्पॉटला फिरू आपण. समुद्र भरलाय. भरलाय
बाईने कापलं मग कसं आंबा, पेरू, अननस.
खरं.
और कुछ चाहिए सर? Fruit, pineapple, watermelon.
चला आमच्या उरणचा समुद्र तसा हा गोवाचा समुद्र.
तो आता खवलला एकदम.
बघताय तुम्ही एवढी सर्व पब्लिक आहे, काय पब्लिक आहे बीचवर, एक नंबर. जेव्हा आम्ही मागे आलो होतो ना तो काहीतरी किंगफिशरचं नाव नव्हतं, नंतर आत्ता लावलेलं वाटतंय किंगफिशर आणि बागा बीचचं नाव.
अधानी तो बोल रहा हूँ, अधाना रेट होता है.
तर चला बीचवर आलोय, एक नंबर वाटतंय, भारी भारी. लाटा पण अशा खवल्या ना बेकार. ये ये बाबा बाबा काय
बालू दादा फिरवायला
सध्या वालव चालतंय, सध्या वालव.
हे देख, हे हे ब्लॉगर, हे ब्लॉगर.
ओके चलो. काय तो पाणी, काय त्या लाटा, सगळा ओके मध्ये, सगळा खवललाय. हे बघा एक नंबर वाटते रे. जाम लाटा आल्या, पिसाळल्या रे लाटा, पिसाळल्या ना.
गरिबांची थार बघताय तुम्ही, गरिबांची थार.
दोघांचा पडद्यावर
तर चला तर आम्ही चाललोय रूमवर. तर आता आम्ही आलो होतो बीचवर, बागा बीचवर. तर मस्त वाटला. आणि आता झाली संध्याकाळ. आता पाऊस जस्ट चालू झालता बस आणि लगेच बंद झाला. तो आता चला. ए भाई कुठे गेले? ये काय झालं, कुठं कुठपर्यंत गेलं काय माहिती. अरे किधर गए भाई? आवरी पास गेलं, पाटी असलं वाटतं. तर चला तर आम्ही आलो होतो मार्केटमध्ये मच्छी घ्यायला. तर पाहिजे अशी मच्छी नाही भेटली. तर म्हणजे मावशी पण जरा कमी आहे तिथं, एक दोन ते साईडला. तिथं जरा मार्केट आहे मच्छीचा, पण जरा मच्छी कमीच आहे. तर आता आम्ही इथे घेतली कोलब्या घेतल्या, पापलेट पण आहे, बागडा.
आठ आठ नको, शंभर चलते बरं.
जर आता आम्ही मोठी कोलबी घेतली तर पापलेट पण घेतला असता, पण पापलेट जरा मला वाटतं डाऊट येतंय, फ्रेश नाही, फ्रेश नाही वाटत.
पाच झालो.
या मावशी काय आहे?
किती पाच
एक टाक ना इथला, ए टाक ना.
हो, ये ये पाच जण.
मावशी जाम कंजूस आहे, पैसे कमी करायला मागं नाही. तर चला मच्छी घेतो आणि डायरेक्ट रूममध्ये जाऊ. तर चला तर मग आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये मच्छी घ्यायला. मच्छी वगैरे घेतली, कोलबी आणि पाप सॉरी बागडा, बागडा हां आणि अंडी.
कोलंबी आणि बागडा आणि अंडी.
तर तिथं काहीच नव्हते, म्हणजे मच्छी बघायची तर इच्छाच नव्हती, जरा वेगळीच होती, फ्रेश वगैरे नव्हती, पापलेट वगैरे. तर मच्छी घेऊन आलो डायरेक्ट रूममध्ये.
I'm your girl, okay? I'm your girl.
हां, आम्ही उकर उकर उकर.
योग्य. ओके ओके.
तर नितीन ठाकूर आम्हाला जेवायला बनवणार आहे. तर इथं कांदा, कोथिंबीर, टमाटो, मिरची, लसूण ते सर्व कट करून ठेवलं आहे त्यांनी. आणि तिथं मोठी कोलबी,
बोलो, व्हिडिओ कॉल कर.
तर कोलबी घेतली. हे अगोदर कोलबी घेशील, नंतर ते चिकन कधी करशील
चिकन कुठे?
नंतर ना उगरा हे बागरा नंतर करा ना तो, चिकन नंतर करू आपण उद्या.
बागडं बागडं बागडं. हम्म. हम्म.
काय तो आल्यापासून चिकन चिकन चालू आहे आता. तर चला तो जेवण वगैरे करते, तर आम्ही बाहेरशी फेरफटका मारून येतो.
आम्ही काय तर
तर इथं बघताय तुम्ही, इथं मस्त सजवलेली डिश आहे म्हणजे. आणि कोलबी एक नंबर केली नितीन भाईने.
सलाड.
ग्रेव्ही बघा, ग्रेव्ही बघून असं वाटतंय तोंडाला पाणी सुटलंय.
हम्म. काय गरम आहे?
एक नंबर एक अभी अभी कोलबी हो गई है, नंतर बागरा.
थांब, भाकरी गरम गरम करते. हा?
हे काय मॅरिनेट केलं सर, मसाला लावून ठेवलास.
हम्म. हम्म.
तर चला बागरा येते तव्यामध्ये. हो बागरा टाकला कर जिवंत नाही उडं का नाही हो, प्लॅस्टिकच का?
काय? हा, प्लॅस्टिकचं. हम्म.
काय बागरा, काय काशाव, परत मागशाव
काय काय म्हणतो आलं?
बागरा बागरा.
आपला
तर चला झाल्यावर दाखवतो तुम्हाला परफेक्ट डिश कशी आहे ती. एक नंबर.
त्याची किती पाहिजे?
हे तुझं पण.
तर चला आपल्या नितीन ठाकूरने मगाशी कोलबी बागडा वगैरे बनवला होता, तर मला प्रॉपर दाखवायला भेटला नाही, कारण जी जी जेव्हा डिश बनवायचा तेव्हा इकडं खायला आलीवर खायला म्हणजे जरा आम्ही बिझी होतो खाण्यामध्ये. तर आता त्यांनी बनवली कोलबी बिर्याणी, मस्त भात टाकला आहे आणि कोलबी बिर्याणी आता जस्ट झाली आणि आता तीच खातो होता मस्तपैकी. आणि माझ्या तोंडाला बघताय मस्तपैकी सफेद सफेद क्रीम, नाईट क्रीम. तर बाजूलाच बसलाय नितेश.
हाय ब्रो,
तर तुला मग तुम्हाला पाहिजे असेल क्रीम, साबण वगैरे क्रीम वगैरे भेटेल तुम्हाला. जर तसं हां एकदम गोरा म्हणजे ना आपले गावात लाईट वगैरे जाते ना, तर कालो कशी दिसल असं
हंड्रेड पर्सेंट गोरा करेन, गोरा डायरेक्ट प्रॉपर काल्याला गोरा. हॅलो,
अशी क्रीम आहे त्याच्याकडं.
गोरा करून डायरेक्ट काळ्याला गोरा करून टाकतो.
हां, तर चला, जास्त व्हिडिओ आपली मोठी नाही केली, छोटीच केली, कारण का कारण की आम्ही ब भरपूर बिझी होतो, तर त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला भेटली नाही. तर चला, जेव्हा आता जेवण वगैरे घेते. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले सर तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. चला, tata, bye bye, good night.